आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे पाकिस्तानमधून. बलुचिस्ताननं पाकिस्तानवर पुन्हा हल्ला केलेला आहे आणि या दहशतवादी हल्ल्यामध्ये 7 जवान ठार झालेत तर 21 जवान हे जखमी झालेत. क्वेटाहून तफ्तानला जाणाऱ्या लष्कराच्या ताफ्यावर हा दहशतवादी हल्ला करण्यात आलाय. त्यामुळे पाकिस्तानमध्ये पुन्हा एकदा हा हल्ला केलेला आहे, बलुचिस्ताननं हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये 7 जवान ठार झालेत तर 21 जवान जखमी झालेत. याआधी ट्रेनवर सुद्धा हल्ला करण्यात आला होता. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अक्षय मावळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अक्षय, आवाज पोहोचतोय?
हा, येतोय.
अक्षय, पुन्हा एकदा हल्ला झालेला आहे, यामध्ये 7 जवान ठार झालेत.
नक्कीच जगदीश, आपण जर बघितलं तर पाकिस्तानमध्ये पुन्हा एकदा मोठा दहशतवादी हल्ला करण्यात आलेला आहे. यावेळी BLA म्हणजेच बलूच दहशतवाद्यांनी पाकिस्तानातील जे लष्कर आहे या लष्कराला लक्ष्य केलं आहे. महत्त्वाचं जर बघितलं तर बलुचिस्तानमधला नोशकी जो एरिया आहे इथे सुरक्षा दलाच्या 7 बसेसवर आणि 2 इतर ज्या गाड्या होत्या यावर हल्ला केलेला आहे. पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या हल्ल्यात जवळपास 7 सैनिकांचा मृत्यू झाला आहे तर 21 सैनिक जखमी झाले आहेत. महत्वाचं जर बघितलं तर या हल्ल्यावरून आता दावे प्रतिदावे करण्यात येत आहे, कारण पाकिस्तान सरकारकडून सांगण्यात येत आहे की या हल्ल्यामध्ये 21 जवान जे आहेत ते जखमी झालेले आहे. मात्र BLA कडून एक निवेदन जारी करण्यात आलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की या संपूर्ण हल्ल्यामध्ये 90च्या वर जे जवान आहे ते शहीद झालेले आहे. महत्वाचं जर बघितलं तर एस बस व्हेकल ऑन IEDची शिकार ठरली आहे. महत्वाचं बघितलं तर इतका मोठ्या प्रमाणात IED स्फोटक या सैनिकांकडे आले कुठून किंवा ही कशा प्रकारे आणण्यात आले याचा देखील आता या ठिकाणी चौकशी केली जात आहे.
जी
आणि या संपूर्ण हल्ल्यानंतर पाकिस्तानकडून ज्या भागात हा स्फोट झाला किंवा या संपूर्ण लष्करावर हल्ला करण्यात आलेला आहे या ठिकाणी देखील आता हेलिकॉप्टर असेल आणि ड्रोन असेल हे देखील तैनात करण्यात आलेले आहे.
ठीक आहे,
या संपूर्ण हल्ल्यामध्ये जी जखमी झाली आहे या जखमींना उपचारासाठी नोशकी आणि FC कॅम्पला नेण्यात आलं आहे.
ठीक आहे,
संपूर्ण जवानांवर उपचार सुरू आहे आणि पुढील चौकशीमध्ये.
नक्कीच या जवानांवर उपचार सुरू आहेत. दहशतवादी हल्ला झालेला आहे. अक्षय, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.